नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई, हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात चाललंय काय, काय प्रकारच्या घटना घडत आहेत तुम्हाला आठवत असेल तर असीम सरोदे, विश्व विश्वंभर चौधरी आणि निखिल वागळे यांच्यावर पुण्यामध्ये हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये कोण होतं, कोणी हा हल्ला घडवला, भाजपचे लोक त्यात कसे होते हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याबाबत कुठलीही कारवाई त्यांच्यावरती, भाजपच्या त्या कार्यकर्त्यांवरती झाली नाही. उलट हे वागळे, विश्वंभर चौधरी असतील किंवा असीम सरोदे असतील, त्यांच्यावर काही कलमं लावून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनेक गोष्टी सांगतो तुम्हाला, अनेक घटना अशा घडत आहेत की ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काहीही केलं, नितेश राणे काही वाटेल ते बोलले, रामगिरी महाराज काहीही बोलले तरी त्यांच्या केसालाही धक्का लावून देणार नाही असं एकनाथ शिंदे म्हणाले, म्हणजे रामगिरी महाराजांच्या. नितेश राणे वाटेल ते बोलतायत पण काहीही कारवाई त्यांच्यावर होत नाही. prashantkoratkar याने कश काय प्रकारचे उद्गार छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि अन्य महा महापुरुषांबद्दल काढले होते, त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. इंद्रजित सावंत इतिहास संशोधक, त्यांना फोनवरनं ज्यांनी धमकी दिली त्याला एक महिना काहीही झाले तो बेपत्ता झाला होता, मग तो सापडला. RahulSolapurkar त्या काय तो काय म्हणाला होता, लाच देऊन छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून त्यांनी सुटका करून घेतली आणि मग त्याला माफी मागायला लागली. राहुल सोलापूरकरवरती खूप टीका झाली, पण कारवाई काय झाली त्यांच्यावर? किती लोक कशा प्रकारची बडबड करतात. तो chhindam अहिल्यानगरचा उपमहापौर होता तो, आणि त्यांनी काय प्रकारचे उद्गार काढले होते, गलिच्छ उद्गार काढले होते महाराजांबद्दल. त्यानंतर ठाकरे सरकार होतं, त्यांनी त्याचं नगरसेवक पद रद्द केलं होतं, हे लक्षात ठेवा, UddhavThackeray मुख्यमंत्री असताना. आणि आता प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला, प्राणघातक हल्ला झाला, तोंडाला काळं फासलं, त्यांच्या लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण झाली, त्यांचं घड्याळ लांबवण्यात आलं, मोबाईल लांबवण्यात आला, गाडीवरती दगडफेक करण्यात आली आणि त्यांना संपवण्याचा, मारण्याचाच डाव होता. ज्या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र दाभोळकर यांचे यांची हत्या केली जाते, गोविंद पानसरे, कॉम्रेड गोविंद पानसरे यांची हत्या केली जाते, शेजारच्या राज्यात गौरी लंकेश आणि कलबुर्गी यांची प्रकरणं हो झाली, त्यांच्या हत्या झाल्या, पण कुठलीही महत्त्व कारवाई होणं, आरोपींना जेरबंद करून त्यांना त्यांना सजा होणं हे काही झालेलं नाही आहे. कशामुळे घडते? आरोपी गुन्हेगार सापडत कसे नाहीत? आरोपपत्र सादर करण्यास उशीर कसा होतो? पुन्हा पुन्हा सांगूनही पत्ताच लागत नाही कोण याचा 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 मागचा मेंदू कोण, कोणतेही चिरकुट जे चिल्लर लोकांना अटक करायची, पण मूळ कट कोणी रचला हे शेवटपर्यंत कळलं नाही. त्याचप्रमाणे प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला आणि हा हल्ला का झाला? हा हल्ला जो दीपक काटे हा भारतीय जनता पक्षाच्या युवा सेनेचा सरचिटणीस होता असं स्वतः प्रवीण गायकवाड म्हणाले. एका प्रवक्त्यांनी भाजपच्या सांगितलं की दोन टर्म तो पदाधिकारी होता, म्हणजे बा युवा सेनेचा, नाकारले नाही आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या तो जवळचा होता, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या परिवारातला तो माणूस, त्याचा त्याच्यामध्ये समावेश. आणि असं असताना विधानसभेत विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला की काय चाललंय महाराष्ट्रात म्हणून, चांगली गोष्ट केली त्यांनी, पण त्याला उत्तर काय दिलं DevendraFadnavis आंनी? त्यांनी असं उत्तर दिलं त्याच्याबद्दल की म्हणजे थोडक्यात कारवाई करू, आरोपींना अटक केली आहे, कलम योग्य ती कलमं लावू. पण DevendraFadnavis हे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, जर त्यांच्या परिवारातल्या एखाद्याच्यावर एखाद्यावर हल्ला झाला असता तो कोणती कलमं लावली असती, कशी तातडीने कारवाई केली असती, कसं जोरात ते बोलले असते, हे काही नाही. अशा असं गो यांनी असा ज्या तीव्र शब्दात धिक्कार करायला पाहिजे होता तो DevendraFadnavis किंवा भाजपच्या कोणीही तीव्र शब्दात धिक्कार केला नाही. हे खपवून घेतलं जाणार नाही, जेरबंद करून त्यांना कडक शिक्षा होईल असं पाहू असं काहीही म्हणाले नाहीत. आणि आता जी बातमी आहे, स्वतः प्रवीण गायकवाड म्हणाले की काही होणार नाही याच्याबद्दल. त्यांचं म्हणणं होतं की आरोपींना अजामीनपात्र कलम लावून त्यांना अटक केली पाहिजे. पण आता जी बातमी आहे माझ्याजवळ त्यामध्ये गुन्ह्याचा प्रकार हा जामीनपात्र असल्यामुळे काटे यांच्यासह, दीपक काटे यांच्यासह बाकीचे अनेक आरोपी होते, त्या सर्व आरोपींना चांगल्या वर्तणुकीच्या हमीपत्रावर सोडून दिलेलं आहे. या हल्ल्यात काही जण जखमी झाले आहेत, त्यांच्यावरील हल्ल्याचे स्वरूप आणि वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे गुन्ह्यात आवश्यक ते बदल केले जातील असं कोणते यामावार म्हणून पोलीस अधिकारी कोणी आहेत, विजय यामावार उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोटचे, त्यांनी सांगितलेलं आहे. हा मला ठार मारण्याचा कट होता असं स्वतः प्रवीण गायकवाड म्हटलं. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत.
त्यांचा इतिहासाचाच नव्हे तर वर्तमानाचाही अत्यंत चांगला सखोल अभ्यास आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी जी मांडणी केली, जी अभ्यासपूर्ण विवेचन केलं, ते अतिशय महत्त्वाचं होतं. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ हा सर्व इतिहास त्याच्यामधून काय बोध घेतला पाहिजे, त्यामधून कोणती त्यांच्या जीवनातनं मूल्य अधोरेखित केली आहेत त्यांनी की अधोरेखित होतात, हे प्रवीण गायकवाड यांनी अनेक वर्ष सांगितलेलं आहे. ते अत्यंत पुरोगामी व विचाराचे आहेत आणि महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचाच राहावा म्हणून जी काही महाराष्ट्रातली परंपरा आहे, पुरोगामी परंपरा आहे, <coughs> शिवशाहू फुले आंबेडकर ही परंपरा, ती अगदी सुधारक आगरकरांपर्यंत, या परंपरेचे ते पाईक आहे. त्यासाठी ते काम करतायत आणि त्यांनी सांगितलं की गेले दीड महिना ते ठिकठिकाणी यासंबंधी व्याख्यानं देत आहेत, शिबिरं घेत आहेत. आणि प्रवीण गायकवाडांचं म्हणणं असं आहे, त्यांचा आरोपच असा आहे की SambhajiBrigade असेल किंवा वंचित आघाडी असेल किंवा बामसेफ असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, ज्या ज्या या पुरोगामी संघटना आहेत ज्यांचा वैदिक धर्माला, ब्राह्मणी धर्माला, चातुर्वर्ण्याला रास्तपणे विरोध आहे, त्या सगळ्या संघटनांना संपवायचं आहे. ही संघ भाजपची भाजपचं हे कट आहे, हे कारस्थान आहे, हे माझ्या कानावर आलं आहे असं स्वतः प्रवीण गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. भाजपवाले, संघवाले हे म्हणतील की हे आम्हाला मान्य नाही, विचारांचा मुकाबला विचारांनी केला पाहिजे, अशी कारवाई करणं योग्य नाही. मी तुम्हाला सांगतो, गांधींची महात्मा गांधींची हत्या झाल्यानंतर नथुराम गोडसे हा मारेकरी, त्याला अटक झाली, शिक्षा झाली. पण आजही नथुरामचे समर्थक इथे आहेत, महाराष्ट्रात आहेत, देशात आहेत. संभाजी भिडे ज्यांनी बहुजन समाजाच्या वरती चुकीचे संस्कार कशा प्रकारे करतायत, ते राज्य घटना असेल किंवा पुरोगामी मूल्य असतील त्यांच्या विरोधात ते सातत्याने कसं बोलतायत. महाराष्ट्राची थोर वारकरी परंपरा तिथे सुद्धा घुसण्याचा प्रयत्न कसा झाला होता. अत्यंत वादग्रस्त विधानं करून सुद्धा संभाजी भिड्यांवरती कुठलीही कारवाई केलेली नाहीये. उलट मोदी साहेब आणि DevendraFadnavis त्यांचा आशीर्वाद घेतात. हे आपण लक्षात घ्या. त्यांच्यावरती कुठलीही कर्म को काहीही कारवाई झाली नाही त्यांच्यावरती आत्तापर्यंत.
prashantkoratkar अनेक दिवस सापडत नव्हता, सोलापूरकर माफी मागून सुटला, काहीच झालं नाही त्याच्यावरती. chhindam, अशी अनेक प्रकरणं आहेत. हे का घडतंय महाराष्ट्रात? महाराष्ट्राची जी संपूर्ण विचार परंपरा आहे समतेची, विषमता निर्मूलनाची, बाबा आढाव ते विषमता निर्मूलन शिबिरं घ्यायची, कितीतरी थोर इथे समाज सुधारक झाले आहेत. गाडगे बाबांची आपल्याकडे परंपरा आहे, ज्ञानेश्वर तुकारामांची परंपरा आहे, आपल्या ह्याची वारकरी प-, परंपरा आहे. पण ही सगळे, हे सगळी परंपरा, हे सगळे समाज समतेचे विचार उद्ध्वस्त करण्याचा पद्धतशीर प्रयत्न चाललेला आहे. शिताफीने हे करतायत ते लोक. गांधी हत्येच्या कटानंतर म्हणजे राष्ट्रसंघ, हिंदू हिंदुत्ववाद्यांनी काय केलं लोकांना माहिती आहे, संघावरती बंदी आली होती, पण आम्ही त्या गावचेच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न होतो आणि ही परंपरा चालू आहे. त्यामुळे कोणाला ठार मारलं, कोणाला मारहाण झाली तरी कोणाचा त्याचा पत्ता लागणार लागणार नाही आणि जर कोणाला अटक झाली तर जामिनावरती सुटका होऊन जाईल. आणि तरीसुद्धा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत सगळ्यांचे, मध्यम वर्गाचे, पांढऱ्या पेशांचे, शहरी लोकांचे, हे DevendraFadnavis. जनसुरक्षा कायदा आणून सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास देणं, त्यांना अटक करायची, विरोधी विचार संपवायचा, हे कारस्थान आहे. हे कसं कारस्थान हे आपल्याला माहिती आहे. आता प्रवीण गायकवाडांवरच्या हल्ल्याचा मास्टर माइंड कोण हे आपल्याला कधीच कळणार नाही, हे तर स्पष्टच आहे. आता तुम्हाला सांगतो की संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडने जे आक्रमक गोष्टी केल्या, जेम्स लेनच्या प्रकरणात त्यांनी हाती घेतलं आणि त्यावेळी भांडारकर संस्थेवरती हल्ला झाला होता. त्या हल्ल्याचं मी समर्थन करत नाही, पण तो हल्ला कशामुळे झाला, कार्यकर्ते का संतापलेले होते, हाही विचार केला केला पाहिजे. जेम्स लेननी काय नेमकं केलं, कशा प्रकारचं केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इतिहासाचं वितु-, विकृतीकरण करण्याचा प्रयत्न केला. babasahebpurandareंनी ज्या प्रकारचं, ज्या प्रकारचा इतिहास कथन केला, लिहिला, त्यावरती संभाजी ब्रिगेडने रास्तपणे आक्षेप घेतला. संभाजी ब्रिगेडने काय काय केले हे आपल्याला माहिती आहे. वाघ्या कुत्र्याच्या समाधी म्हणजे तो इतिहास नाही, चुकीचा इतिहास सांगू नका म्हणून संभाजी ब्रिगेडने आग्रह धरला आणि इतर अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. काही गोष्टी आपल्याला मान्य होतील, काही अमान्य होतील, पण संभाजी ब्रिगेडने समतावादी विचाराचा प्रसार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि प्रवीण गायकवाड हे congressमध्ये सुद्धा गेलेले होते, त्यांना दुर्दैवाने काँग्रेसने तिकीट दिलं नाही. पण हाच मुद्दा उपस्थित करून भाजपचे प्रवक्ते म्हणतायत की एवढे प्रवीण गायकवाड मोठे असते तर त्यांना तिकीट काँग्रेसने का नाही दिलं? मूळ विषय काय आहे? मूळ विषय प्रवीण गायकवाडांवरच्या हल्ल्याचा प्रश्न आहे. ज्या लोकांनी हल्ला केला असा संशय आहे, काटे हा भाजपचा युवा सेनेचा पदाधिकारी होता आणि बावनकुळेंनी त्याच्यासाठी पोलीस स्टेशनात फोन केले किंवा पोलिसांवर दबाव आणला असाही आरोप झालेला आहे. त्याच्याकडनं लक्ष वेधायचं, दुसरीकडे वेधायचं आणि मग प्रवीण गायकवाडांना काँग्रेसने का तिकीट दिलं नाही, त्याचा काय संबंध इथे? मूळ प्रश्न काय, प्रवीण गायकवाडांवरती हल्ला झाला आणि तिकीट दिलं किंवा दिलं नाही प्रवीण गायकवाड आणि congress पक्ष बघून घेईल, भारतीय जनता पक्षाला काय करायचं त्याच्याबद्दल हा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो, प्रवीण गायकवाडांनी सांगितलं जो आरोपी काटे आहे त्याच्यावरती दहा गुन्हे आहेत, त्यामध्ये खुनाचा प्रयत्न किंवा असे गुन्हे, गंभीर गुन्हे आहेत त्याच्यावर, तरी त्याला त्याच्या तरी त्याला फारसं ते हात लावणार नाहीत हे आपल्याला माहिती आहे. यांचं यांची प यांचा एकूण स्वभाव कसा आहे, हे काय करतात नेमके हे आपल्याला माहिती आहे. पण प्रवीण गायकवाडांनी सांगितले, माझ्यावर कितीही हल्ले झाले तरी मी थांबणार नाही आणि हा जो समतावादी विचार आहे तो मी महाराष्ट्रात मांडत राहणार. महाराष्ट्राची पुरोगामी परंपरा जी आहे शिवशाहू फुले आंबेडकर ती सांगत राहणार. शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव कोण घेतं? अजितदादा पवार घेतात. पण अजितदादा पवार अशा वेळी कठोर भूमिका घेत नाहीत. विशाळगडावरती अजि अजितदादा गेले, पण विशाळगडावरती ज्या प्रकारे मुस्लिमांच्या याच्यावरती हल्ले झाले त्या त्याचं समर्थन जे महायुतीचे लोक करत होते, यांना हिंदू मुस्लिम प्रश्न करण्यामध्ये, हिंदू मुस्लिम प्रश्नाचं राजकारण करण्यात इंटरेस्ट. दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पक्ष किंवा परिवारांनी chhatrapatishivajimaharaj, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ यांच्याबद्दलचं प्रेम कधीही व्यक्त केलं नव्हतं. अचानकपणे जेव्हा शिवसेनेशी त्यांची युती तोडली त्यांनी स्वतःहून, तेव्हा ते एकदम छत्रपती शिवाजी महाराज कसे आमचे गडकिल्ले गडकिल्ले युनेस्कोनी कसं गडकिल्ल्यांचं आता संवर्धन करण्यासाठी काही निवडलेत गडकिल्ले. अरे गडकिल्ले तुम्ही निवडले आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवणं दिले? विषमतावादी समाज नको आहे आपल्याला, हिंदू मुस्लिम करायचं नाही, समतावादी विचार, तेला तांबोळ्यांचं राज्य, गोरगरिबांचं राज्य आणि त्यांना सत्ता देणं, जाती धर्म मा मानायचे नाहीत हा जो विचार आहे तो उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालला आहे. नुसते गड किल्ले त्यांचं संवर्धन करून किंवा त्यांना रिकग्निशन देऊन उपयोग काय? मूळ विचार तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करतायत, हा खरा प्रश्न आहे. आता या काटेला लोहगाव विमानतळावर काडतुसं मॅगझिन सकट अटक झाली होती हे लक्षात घ्या तुम्ही, या काटेला, दीपक काटेला, आणि त्याला आता काय काहीच त्याच्यावरती कारवाई होणार नाही. आता मुद्दा असा आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवार तो त्याचे विचारसरणी काय आहे आणि आज प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाला, उद्या कुठल्याही समतावादी विचारांचा आग्रहाने पुरस्कार करणारा जो सामाजिक कार्यकर्ता असेल, जो राजकीय कार्यकर्ता किंवा नेता असेल, त्यांच्यावरती उद्या हे हल्ले करणार. वैचारिक सामना करण्यापेक्षा फिजिकल शारीरिक हल्ले सुद्धा करतील. कारण तुम्हाला सांगतो की भाजप कुठल्या कुशीमध्ये हा जो परिवार आहे, संघ आणि भाजप कुठल्या प कुशीत जन्माला आलेला आहे, त्याच्या विचारांची कूस कुठली बघा. महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध यांनी केला होता, या मंडळींनी, ज्या मंडळींनी केला होता, म्हणजे कोणत्या मंडळींनी केला होता आणि कोणती मंडळी आज हा हिंदुत्ववादी विचार जवळ करतात हे लक्षात घ्या. ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, सावित्रीबाईंचा छळ कोणी केला होता, कुठल्या विचारसरणीने केला होता हे लक्षात घ्या. गोळवलकर गुरुजींनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय लिहिलं होतं याचाही जरा विचार करा. आणि अशा वेळी इंद्रजीत सावंतांना यांनी धमकी दिली. हे सगळं असताना तुम्हाला सांगतो, आज मंत्रिमंडळात शिवेंद्रराजे भोसले आहेत, काय करतायत ते? भाजपमध्ये UdayanrajeBhosale काय करतायत ते? केवळ छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला कसा आदर आहे हे दाखवायचं आणि त्यांचा मूळ विचार जे संपवत आहेत त्या लोकांची साथ करायची, त्या लोकांची संगत करायची, हेच सुरू आहे. अशा वेळी प्रवीण गायकवाड यांच्यासारखे लोक काम करतात. राजेंद्र कोंढरे मराठा आरक्षणातले अत्यंत चांगले अभ्यासक, किंवा विनोद पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी चांगली लढाई केली. पण प्रवीण गायकवाड हे अतिशय बुद्धिमान आहेत, अतिशय महत्त्वाचं काम ते करतायत. तरुण पिढीला हे महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरा, महाराष्ट्राची संत परंपरा, शिवशाहू फुले आंबेडकर, राजमाता जिजाऊंच्या विचारांची परंपरा आणि महाराष्ट्राची मानसिकता पूर्ण बदलून महाराष्ट्राला प्रतिगामी बनवण्याचे जे प्रयत्न चालले त्याच्या विरोधात जे लढाई लढत आहेत निर्भयपणे, त्यामध्ये प्रवीण गायकवाड यांचा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाचं नाव आहे. आणि म्हणून SharadPawar असतील, सुप्रियाताई असतील, या सगळ्यांनी किंवा रोहित पवार असतील, या यांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. बघा, ही लढाई किती महत्त्वाची आहे. आणि म्हणून SharadPawar असतील, सुप्रियाताई असतील, काँग्रेसवाले हे कधीही या विचारांशी तडजोड करणार नाहीत आणि करू नये. म्हणून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा प्रत्येक माणसाने निषेध केला पाहिजे. आता सरकार काही करणार नाही याच्यावर, कारण आत्तापर्यंत जे जे महा खून झालेले आहेत त्याचं काही म्हणजे कॉम्रेड पानसरे असतील किंवा दाभोळकर असतील किंवा ज्या ज्या पुरोगामी व्यक्तींवरती हल्ले झालेत हे काही करणार नाही, कारण हे सरकारच या लोकांचं आहे. हे सरकार ज्यांना समतावादी विचारच मान्य नाही आहेत अशा लोकांचं हे सरकार आहे. आणि म्हणून ही लढाई चालूच राहील. प्रवीण गायकवाड त्यांचे सहकारी ही लढाई संभाजी ब्रिगेडचे किंवा अन्य अनेक संघटना आहेत ती करतच राहतील. आणि ही वैचारिक लढाई आहे, ती लढाई लढायलाच पाहिजे, ती निर्भयपणे लढायला पाहिजे. प्रवीण गायकवाड यांना मी सलाम ठोकतो त्यांच्या निर्भयतेबद्दल. आणि ते म्हणाले की जशास तसं उत्तर देऊ आम्ही, ते त्यांचं उत्तर अर्थातच वैचारिक असेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि अजिबात न घाबरता जिद्दीने, चिकाटीने, मेहनतीने ही लढाई लढणाऱ्या प्रवीण गायकवाडांचं मी मनापासून अभिनंदन करतो. लढते रहो, आम्ही तुमच्या मागे आहोत. धन्यवाद, नमस्कार.